Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ओमप्रकाश भूपाल सिंग उर्फ पवनराजे राजे निंबाळकर विजयी. दिनांक 7 मे 2024 रोजी मतदान झालेल्या 40 उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या मतमोजणीला दिनांक 4 जून रोजी सकाळी 8 वाजल्यापासून शासकीय तंत्रनिकेतन धाराशिव येथे सुरुवात झाली. एकूण 30 फेरीनंतर निकाल घोषित करण्यात आलाय. या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार ओमप्रकाश भोपाल सिंग उर्फ पवनराजे राजे निंबाळकर हे 3,29,846 एवढ्या मताधिक्याने विजयी झाले आहे. ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या उमेदवार सौ अर्चना राणा जगजित सिंग पाटील यांचा पराभव केलाय. राजे निंबाळकर यांना एकूण 7,48,752 मते मिळाली. निवडणुकीत विजयी झालेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार ओमप्रकाश भोपाल सिंग उर्फ पवनराजे राजे निंबाळकर यांना विजयी झाल्याबद्दल जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी भारत निवडणूक आयोगाचे प्रमाणपत्र दिले. विशाल देशमुख, उमरगा.
सर्वाधिक मताधिक्यानं निवडून आला, पहिली काय प्रतिक्रिया?
मला वाटतंय जेवढं अधिकचं मताधिक्य आहे तेवढी अधिकची जबाबदारी असते आणि खासदार हे पद मी प्रतिष्ठा म्हणून त्या ठिकाणी लढवलेलं नाही, जबाबदारी म्हणून लढवलेलं आहे. मागची 5 वर्ष सामान्य लोकांच्या जवळचा कुटुंबातला एक सदस्य एक खासदार असू शकतो ही भावना त्या सामान्य माणसाच्या मनामध्ये मी निर्माण करण्यात यशस्वी ठरलो. त्यांचे प्रश्न आहेत, त्यांच्या समस्या आहेत, त्या लोकसभेत मांडून त्या केंद्र सरकारच्या कानावर घालून त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि आपण बघितलं असेल की सामान्य माणसाच्या कामाला जर लोकप्रतिनिधी पडला तर सामान्य माणसं सुद्धा त्याच्यासाठी ताकदीने उभा राहतात, ह्याचंही मूर्तिमंत उदाहरण आहे.
बंडानंतर ही पहिली मोठी निवडणूक आहे आणि
निश्चित मला वाटतंय गद्दारी करणाऱ्या लोकांच्या मनात धडकी भरवणारा हा निकाल आहे की तुम्ही ज्या बाळासाहेबांनी, उद्धव साहेबांनी तुम्हाला आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं, त्यांना स्वतःच्या काही पैशाच्या स्वार्थासाठी, पदाच्या स्वार्थासाठी किंवा ईडीच्या भीतीनं, इन्कम टॅक्सच्या भीतीनं तुम्ही जर सोडत असाल तर जनता त्याला कशा पद्धतीनं उत्तर देते त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे.
विरोधक आपल्याला म्हणत होते मोदीच्या लाटेवर आपण निवडून आला.
आता लक्षात आलं असेल की त्यांच्याही की इथं बाळासाहेब ठाकरे यांना मानणारा हाडाचा सैनिक आहे आणि जे काही राजकारण कपटीपणाचं तुम्ही मागच्या 2.5 वर्ष महाराष्ट्रात केलं त्याला दिलेलं हे उत्तर आहे.
कशाचा फॅक्टर चालला या मतदारसंघात?
मधला फॅक्टर चालला मतदारसंघात या.
आता फॅक्टर म्हणता हो तुम्ही इथं आता आम्हाला एखाद्या माणसाची अडचण पडल्यावर त्याचं काम केलं तर तुम्ही आम्हाला हिनवत होता.
मला सांगा, जिल्ह्याचा
तुम्ही मला म्हणायचं की जाकंट आम्ही, हे काय खासदाराचं काम आहे का? पण ज्या माणसाला जाकंट आम्ही दिली त्या ड्रायव्हरनं, किन्नरनं, बिचाऱ्यानं मला मतदान टाकलं. त्याच्यामुळे ही लीड तुम्हाला दिसते का तुम्हाला 3,20,000ची? ही सामान्य माणसाची मत आहे. अब्जाधीश माणसाला कदाचित सामान्य माणसाच्या समस्या व्यथा समजणार नाही की त्याच्या शेतात एक डीपी बसवायचा असेल तर काय अडचण असते, त्याच्या शेतातला डीपी जळाल्याच्या नंतर काय अडचण असते, त्याच्या घरातलं कोण दवाखान्यात ऍडमिट झाल्याच्या नंतर खिशात पैसे नसते, त्याचं बिल भरायचं असेल तर काय अडचण असते, त्याची मुलगी जेव्हा डिलिव्हरीसाठी जाते तेव्हा तिला रक्ताच्या बाटल्याची आवश्यकता असते तेव्हा काय अडचण असते. त्याच्यामुळं ही सामान्य प्रश्न अब्जाधीश लोकांना कदाचित किरकोळ वाटत असतील. आणि मला हिनवलं गेलं होतं की फोन उचलल्यानं काय होतंय, कदाचित अख्ख्या महाराष्ट्राला नाही तर देशाला जनतेनं उत्तर दिलं की सामान्य माणसाच्या कामाला उपडल्याच्या नंतर काय होतंय.
दादा, मला सांगा, जिल्ह्याच्या विकासासाठी काय विजन असणार आहे?
निश्चितपणे धाराशिव जिल्हा हा देशात मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत क्रमांक 3चा आहे. हे काय आपल्या जिल्ह्यासाठी भूषण नाहीये, ही अतिशय शर्मेची बाब आहे. आणि मला वाटतंय ह्या पद्धतीचं गुणांकन आपल्याला जे मिळालेलं आहे, या पद्धतीचं डिग्रेडेशन मागास जिल्ह्याच्या यादीत, दरिद्री जिल्ह्याच्या यादीत आपण क्रमांक 3ला देशात गेलो. मला वाटतं तिथनं आता सुधारणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून मला जे जे काही करता येईल ते ते प्रामाणिकपणे करायचा मी प्रयत्न करेन.
दादा, या निमित्त विरोधकांना काय आवाहन करणार आहात?
ओके, thank you.
आता कोणाला काय आव्हान नको, आता आज राहू द्या आनंद.
नाही, काय काय शुभेच्छा दादा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.